एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटलांचं मराठा समाजाला आरक्षण. एक मराठा. ए अडवा अडवा ती गाडी अडवा. एक मराठा. जरांगे पाटलांचं. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं या बाबतीत मराठा समाजातील नेत्यांनी आंदोलनं केली, मात्र त्याला राजकीय नेत्यांनी राजकीय विचारधारांनी ती सर्व हाणून पाडली. शालिनीताई पाटलांनी सर्वप्रथम हा मुद्दा उचलला होता, मात्र कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद न देता त्यांना हाणून पाडलं. जरांगे पाटलांनी सुरू केलेल्या मराठा समाजाला सकल मराठा समाजाला आंदोलन आरक्षण मिळावं, मात्र शासनाने फक्त दहा टक्के आरक्षण देऊन मराठा समाजाची फसवणूक केली. यापुढे पूर्ण बहुमतानं आम्हाला जर आरक्षण मिळालं नाही तर भविष्यात अशीच आंदोलनं तीव्र स्वरूपात सुरू राहतील.
शासनाने जी अधिसूचना काढली होती त्या अधिसूचनेच्या संदर्भामध्ये अधिवेशनामध्ये कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर निर्णय न झाल्यामुळे आणि हे आंदोलन जो ज्या निर्णय अंतिम टप्प्यात होतं तेही मागील तीन वेळा अशाच पद्धतीचं आरक्षण दिलं गेलं होतं, परंतु त्या आरक्षणाबाबत साशंकता निर्माण झाल्यामुळं आज मराठा समाजा रस्त्यावर उतरण्याची वेळ आली आहे. तरी राज्यकर्त्यांनी याचा विचार करावा आणि अंतिम निर्णय या संदर्भात तातडीनं घ्यावा ही मराठा समाजाच्या वतीनं राज्य शासनाला विनंती करण्यात येते.
एक मराठा, एक मराठा, मराठा समाजाला आरक्षण.